भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. मीत जाईन कोकण, मीत आणीन काकण. मीत जाईन कोकण, मीत आणीन काकण. माझ्या छोटूशा बनाला मीत बांधीन काकण. माझ्या छोटूशा बनाला मीत बांधीन काकण. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. मीत जाईन बाळद, मीत आणीन हळद. मीत जाईन बाळद, मीत आणीन हळद. माझ्या छोटूशा बनाला मीत लावीन हळद. माझ्या छोटूशा बनाला मीत लावीन हळद. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. मीत जाईन नाशिक, मीत आणीन बाशिंग. मीत जाईन नाशिक, मीत आणीन बाशिंग. माझ्या छोटूशा बनाला मीत बांधीन बाशिंग. माझ्या छोटूशा बनाला मीत बांधीन बाशिंग. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.